सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या आंबा घाटाच्या पायथ्याशी वसलेलं दख्खन गावाला माजी खासदार आणि शिवसेना नेते विनायक राऊत यांनी भेट दिली. विनायक राऊत यांच्या भेटीने ग्रामस्थांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळाला. साखरपा विभागातील दख्खन हे गाव नेहमी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची एकनिष्ठ राहिली आहे. विनायक राऊत यांच्या भेटीने ग्रामस्थ आनंदी झाले. तसेच विनायक राऊत यांचा शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. साखरपा पंचक्रोशीतील नामवंत राजकारणी कैलासवासी विलास उर्फ पिंट्या तांदळे यांचे सुपुत्र सागर विलास तांदळे यांची उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून दाभोळे जिल्हा परिषद गट विभागपदी निवड करण्यात आली. शिवसेना सचिव विनायक राऊत, उपनेते सुरेंद्र उर्फ बाळमाने, जिल्हाप्रमुख दत्ताजी कदम, उपजिल्हाप्रमुख रवींद्र डोळस, तालुका प्रमुख बंड्या बोरुले, शिवराम गुरव, सदस्य ऋतिका गुरव, रवींद्र गुरव, लहू गुरव, सुरेश भोज, सुनील माईन यांच्या उपस्थितीत सागर विलास तांदळे यांना गट विभाग प्रमुखाची जबाबदारी सोपविण्यात आली आहे. मुस्कान मुजावर, कोकण लाईव्ह, साखरपा.
आपण पाहत आहात कोकण लाईव्ह, प्रत्येक बातमी आपली.